नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषि विज्ञान केंद्र औरंगाबाद अंतर्गतच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. म वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत कृषि विज्ञान केंद्र पैठण रोड इथून मी आपल्याशी आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर ची बद्दल माहिती आपण जाणून घेणार आहोत. ती म्हणजे की आपण जे सिंचनासाठी पाणी वापरतो शेतजमिनीमध्ये, तर या पाण्याच्या परीक्षणाचं का करून घ्यावं, या पा पाणी परीक्षणाचं महत्त्व काय आहे आणि त्यासाठी काय काळजी, पा माती पाण्याचा नमुना कसा घ्यावा याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण शेतकरी सर्व शेतकरी बंधू हे आपण सर्वजण शेतजमिनीतून विविध पिके वर्षभर घेत असतो आणि या पिकांचे उत्पादन आणि त्या उत्पादनाची गुणवत्ता ही ह्या आपण त्या सिंचनासाठी त्या शेता त्या पिकाच्या सिंचनासाठी जे पाणी वापरतो त्या पाण्याची गुणवत्ता कशी आहे यावर आपल्या पिकाचं उत्पादन किती येणार आणि त्या उत्पादनाची गुणवत्ता कशी असेल हे सर्वस्वी त्यावर अवलंबून असतं. तर यामध्ये जर आपण आपल्याला माहीत असेल किंवा किंवा ज्या जे आपण सिंचनासाठी पाणी वापरतो, शेतजमिनीतील पिकासाठी जे सिंचनासाठी आपण पाणी वापरतो, या पाण्याचे जे आपण पिकाला देतो हे पाणी योग्य प्रमाणामध्ये योग्य वेळी आणि योग्य प्रतीचे म्हणजे उत्तम प्रतीचे दिले तर आपल्याला त्या पिकाची जी उत्पादन क्षमता आहे ती त्या परी त्या प्रमाणात आपल्याला उत्पादन घेता येते. पिकाच्या जे उत्पादनाची गुणवत्ता आहे ती आपल्याला कायम राखता येते. त्याचप्रमाणे ज्या जी जमिनीची सुपीकता आहे, शेतजमिनीची सुपीकता आणि त्या शेतजमिनीतील मातीचे गुणधर्म हे चिरकाळ आपल्याला टिकून ठेवता येतात. मग हे जे शेतजमिनीतील जे हे जे पाणी आहे, सिंचनाचं पाणी, या सिंचनाच्या पाण्यासाठी आपल्याला हे सिंचनाच्या पाण्याचं परीक्षण आपण जे करून घेतोय त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आपण हे खराब पाणी जे आहे हे जर आपण सिंचनासाठी वापरलं तर आपल्याला अनेक दुष्परिणाम आपल्याला दिसून येतात. मग आपल्या जे सिंचनाचा स्रोत आहे त्याच्या पाण्याची गुणवत्ता काय आहे हे तपासून घेणे गरजेचं असतं. मग ही गुणवत्ता तपासून घ्यायचं म्हणजे काय करायचं, तर ह्या सिंचनाच्या पाण्याचे काही गुणधर्म असतात ते तपासून घेणे, जसं की सामू, त्या सिंचनाच्या पाण्याचा सामू काय म्हणजे पी एच काय, या त्या पाण्याचा इलेक्ट्रिकल कंडक्टिव्ह म्हणजे विद्युत वाहकता काय, ज्याच्यावर वरून आपल्याला समजतं की या पाण्याच्यामध्ये किती विद्राव्य क्षार आहेत. त्याचप्रमाणे जे त्या पाण्यामध्ये कार्बोनेट्स, बायकार्बोनेट्स, क्लोराईड्स, बोरॉन हे जे क्षार आहेत आणि त्याचप्रमाणे सोडियमचं प्रमाण काय, कॅल्शियम, मॅग्नेशियमचं प्रमाण काय, ह्याचं आपल्याला प्रमाण जाणून घेणं महत्त्वाचं असते. तर सिंचनाच्या पाण्यामध्ये जर विद्राव्य क्षारांचं प्रमाण जास्त असेल म्हणजे क्षारांचं प्रमाण जर जास्त असेल तर हे क्षार आणि असं जर पाणी आपण शेतजमिनीला पिकांना सतत देत राहिलो तर आपल्याला उत्पादनात घट दिसून येते. त्याचप्रमाणे उत्पादनाची जी गुणवत्ता आहे ती देखील ढासळलेली दिसते. हे सिं हे क्षारयुक्त पाणी वारंवार जर आपण दिलं किंवा प्रमाणापेक्षा अधिक देत असू तर हळूहळू हळू ते अशा शेतजमिनीमध्ये या क्षारांचा संचय होतो आणि अशा क्षारांचा संचय झाल्यामुळे जमिनी क्षारपट होतात. बऱ्याच शेतकऱ्यांच्या ज्यावेळेस आपण शेतजमिनीत भेट देतो त्या ठिकाणी सिंचनामुळे पा पाण्या जमिनीवर एक पांढरट भुरकट थर आलेला दिसतो. हे दुसरं तिसरं काही नसून क्षारांचं प्रमाण त्या शेतजमिनीमध्ये वाढल्याचं आपल्याला दिसून येतं. ज्यावेळेस या क्षारांचं प्रमाण एका मर्यादेपेक्षा जास्त होतं त्यावेळेस अशा जमिनी क्षारपड होतात आणि अशा पाण्यामध्ये याच्यामध्ये जर सोडियमचं प्रमाण जास्त असेल तर जमिनी लवकरच चोपण होतात आणि त्यामुळे त्याचे दुष्परिणाम आपल्याला पिकांवर बघायला मिळतात. ज्यावेळेस आपण या एखाद्या जमिनीला एखाद्या शेतामध्ये पिकास क्षारयुक्त पाणी देतो तर क्षारांचं प्रमाण वाढल्यामुळं जे काही रूट झोन आहे, जे काही मुळ्या ज्या भागामध्ये वाढतात अशा भागामध्ये या क्षारांचा संचय होत जातो आणि त्यामुळं काय होतं की जरी आपण पाणी दिलं तर आपण पाणी दिल्यानंतर जे पाणी पीक घेणार आहे ते मुळांद्वारे घेणार आहे, परंतु ह्या क्षारांचा संचय त्या मुळाभोवती झाल्यामुळं क्षा जसं की आपण एखाद्या व्यक्तीला जर अत्यंत खारट पाणी प्यायला दिलं तर तो पिणार नाही, त्याचप्रमाणे हे मुळं ज्या पाण्यामध्ये ज्या ज्या पाण्यामध्ये क्षार भरपूर आहेत असे पाणी घेऊ शकत नाही, ते शोषून घेऊ शकत नाही आणि त्यामुळं जरी आपण त्या पाण्या त्या शेतजमिनीमध्ये पिकांना काही खत देत असू तरी त्या खतातले अन्नद्रव्ये हे पिकांना शोषून घेता येणार नाहीत आणि त्यामुळं पा पिण्या पे सिंचनाच्या पाण्याची विपुल सुविधा असून देखील आपल्याला उन्हाळ्यामध्ये कधीकधी अशा प्रकारे तफावत दिसून येण्याची शक्यता असते. त्यामुळं आपल्याला आपल्या जम सिंचनाचा जो पाण्याचा स्रोत आहे त्याच्या पाण्याची तपासणी करून घेणं गरजेचं असतं. जर सिंचनाच्या पाण्यामध्ये सोडियम या मूलद्रव्याचं प्रमाण जास्त असेल तर असे पाणी नेहमी वापरल्यामुळे जमीन ह्या चोपण होण्याची शक्यता असते आणि त्यामुळं अशा चोपण जमिनीमध्ये पाणी व्यवस्थित मुरणार नाही आणि त्यामुळं त्यामुळं त्यातून निर निचरा देखील होणार नाही आणि त्यामुळे जमीन नापीक होण्याची शक्यता असते. तर ह्या हे झालं. ज्या ज्यावेळेस एखाद्या जमिनी एखाद्या शे शेतजमिनीमध्ये आपण पाण्याचा सिंचनाच्या पाण्याचा वापर करतो आणि अशा पाण्यामध्ये कार्बोनेट्स आणि बायकार्बोनेट्स या क्षारांचं प्रमाण जर जास्त असेल तर आपल्याला त्या ठिकाणी त्या पाण्याचा सामू वाढलेला दिसतो, जे की आपण ज्यामुळं आपल्या जमिनीच्यातील मातीचा पी एच देखील सामू देखील वाढेल किंवा त्यामुळं काही अन्न घटक पिकांना उपलब्ध होऊ शकणार नाही. तर यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं पाणी तपासून घेणं हे अत्यंत गरजेचं असते. मग हे आता आपण एक बघूया की ह्या शेत जमिनीमध्ये जे जे आपण सिंचनाचं जे पाणी घेणार आहोत त्या पाण्याचा नमुना कसा घ्यायचा हे आपण एक दोन मिनटं बघूया.
तर या ठिकाणी ही आपली विहीर आहे आणि या ठिकाणी आपण यातून मा पाण्याचा नमुना घेत आहोत. सुरुवातीला मी यातील ज्यावेळेस आउटलेट चालू सुरू करील त्यातून साधारणतः वीस मिनिट हा पाणी मी जाऊ देणार आहे. तर या ठिकाणी आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी सिंचनाच्या पाण्याचा जे पाण्याचा नमुना आपल्याला घ्यायचा आहे त्यामध्ये प्रामुख्यानं कोणकोणत्या प्रकारच्या काळज्या विशेष काळजी विशेषप्रमाणे प्रामुख्याने घ्यायच्या आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण ज्या ज्यावेळेस पाण्याचा नमुना घेतो त्यासाठी जे आपल्याला बाटली वापरायची आहे किंवा ज्या जे आपल्याला भांडं वापरायचं आहे त्यामध्ये प्लास्टिकची बॉटल ही कधीही आपण वापरणार आहोत. आपण कुठल्याही प्रकारची सोडा वॉटरची बॉटल वापरायची नाही आपल्याला, किंवा कुठल्याही प्रकारची मेटलची जे किंवा धातूची बॉटल ही आपल्याला नाही वापरायची आहे. आपल्याला फक्त ही प्लास्टिकची एक लिटरची बॉटल आपल्याला वापरायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण एखाद्या बोरवेलचा किंवा एखाद्या शेततळा तळ्यातला किंवा विहिरीच्या पाण्याचा नमुना घेऊ तर नमुना घेत असताना सुरुवातीला आपण मोटरचं बटन टाकून वीस मिनटं पाणी पाईपमधून जाऊ देणार आहोत बाहेर आणि नंतर वीस मिनिटानंतर आपण साधारणतः एक लिटरच्या बॉटलीमध्ये त्याच्या एक अर्धा ते पाऊण लिटर पाणी आपण घेणार आहोत आणि त्या पाण्या त्या बॉटलवर नंतर व्यवस्थितरित्या तिला असं घट्टपणे पॅक करून त्या बॉटलवर आपण आपल्या शेतकऱ्याचं संपूर्ण नाव, आपलं संपूर्ण नाव, आपल्या गावाचं नाव, सर्वे नंबर, गट नंबर, त्याचप्रमाणे सिंचनाचं जे पाणी बोरवेलमधलं आहे का शेततळ्यामधलं आहे का विहिरीमधलं आहे का नदीचं आहे, तलावाचं, या सोर्स जो स्रोत असतो पाण्याचा त्याची माहिती आपण त्या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे. आणि ह्या पाण्याची तपासणी करताना पुढचं पीक आपण कोणतं घेणार आहोत त्या पिकाचं देखील आपण उल्लेख त्या ठिकाणी केलेला पाहिजे. तसेच आपला मोबाईल नंबर आणि आपला पत्ता त्या ठिकाणी टाकून लवकरात लवकर म्हणजे म्हणजे ज जवळपास एक बारा ते चोवीस तासाच्या आत आपल्याला ही पाणी आपण जवळच्या नजीकच्या पाणी परीक्षण प्रयोगशाळेमध्ये देणं आवश्यक आहे. आणि यामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता ह्या पाण्याचा नमुना आपल्याला कधी घ्यायचा आहे तर शक्यतो पावसाळ्यामध्ये पाण्याचा नमुना घेऊ नये. आपण हिवाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये, शक्यतो उन्हाळ्यामध्येच पाण्याचा नमुना घ्यावा. पावसाळ्यामध्ये जर आपण पाण्याचा नमुना घेतला तर त्या ठिकाणी बऱ्याच वेळ ठिकाणी आपण खत टाकलेलं असतं आणि पावसाच्या पाण्याद्वारे विहिरीमध्ये किंवा बोरमध्ये मध्ये क्षारांचं प्रमाण देखील वाढलेलं असतं. त्यामुळे आपण शक्यतो पाण्याचा नमुना हा उन्हाळ्यामध्ये घ्यावा. त्याचप्रमाणे दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचा नमुना घेताना आपण जवळपास एक वर्षातून एकदा तरी आपण पाण्याची तपासणी ही केली पाहिजे. तर जर आपल्या कुणाला औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जर काही शेतकऱ्यांना किंवा कुणाला शेतकऱ्यांना जर पाण्याची तपासणी करीत असेल करायची असेल सिंचनाच्या पाण्याची तर आपण पैठण रोड औरंगाबाद येथील कृषि विज्ञान केंद्र औरंगाबाद येथील माती व पाणी परीक्षण प्रयोगशाळेमध्ये याची सुविधा उपलब्ध आहे. तर त्या ठिकाणी आपण जरूर संपर्क साधावा. धन्यवाद.